मित्रांनो, आज आपण दोन अंकी संख्येला एक अंकी संख्येनं कसं गुणायचं हे पाहणार आहोत. त्यासाठी या ठिकाणी दहा उदाहरणं घेतलेली आहेत. तर पाहूया, या ठिकाणी पहिलं उदाहरण आहे छत्तीस गुणिले तीन, म्हणजे ह्या दोन अंकी संख्येला एक अंकी संख्येनं आपल्याला गुणायचं आहे आणि ती संख्या आहे तीन. तर तीननं अगोदर या सहाला गुणून घ्यायचं आहे. तीन सख अठरा, अठरामध्ये या ठिकाणी आठ लिहायचं आहे आणि हातचे त्याचे जे आहेत ते डोक्यावर, तीनच्या डोक्यावर लिहायचे आहे. तीन त्रिक नऊ, म्हणजे तीनचा पाढा तीनपर्यंत म्हणा, तीन त्रिक नऊ आणि जे उत्तर आलेलं आहे नऊ त्यामध्ये एक हातचा मिळवायचा, नऊ आणि एक दहा. तर हे अशा प्रकारे आपल्याला दुसऱ्या उदाहरणाकडे आपण जाऊया. आता दुसरे उदाहरण आहे चोपन्न गुणिले सहा, सहा चौक चोवीस, चोवीसला चार, हातच्याले दोन, सहा पंच तीस, तीसमध्ये हे दोन हातचे मिळवले, तीस आणि दोन बत्तीस. उत्तर आले पहा तीनशे चोवीस. तिसरे उदाहरण आहे त्र्याहत्तर गुणिले आठ, आठचा पाढा तीनपर्यंत म्हणूया, आठ त्रिक चोवीस, चोवीसला चार, हातचे दोन, आठी साती छप्पन्न, छप्पन्न आणि दोन सत्तावन्न आणि अठ्ठावन्न या ठिकाणी असं लिहायचं आहे. पाचशे चौऱ्याऐंशी हा यांचा गुणाकार आला आहे. चौथं उदाहरण पहा, बेचाळीस गुणिले सात, सातचा पाढा दोनपर्यंत म्हणूया, सात दोने चौदा, चौदाला चार, पाचशेला एक आणि सात चौक अठ्ठावीस, अठ्ठावीस आणि एक एकोणतीस, इथं लिहिलं एकोणतीस, उत्तर आहे दोनशे चौऱ्याण्णव. पाच नंबरचं उदाहरण आहे त्र्याण्णव गुणिले चार, चारचा पाढा तीनपर्यंत म्हणूया, चार त्रिक बारा, बाराला दोन, हातच्या एक, चार नवे छत्तीस आणि ही एक सदोतीस. उत्तर आलं पहा याचं तीनशे बहात्तर. पंच्याहत्तर गुणिले नऊ हे पुढचं उदाहरण आहे. नवा पाची पंचेचाळीस, पंचेचाळीसला पाच, हातच्याले चार, नवा सत्तर त्रेसष्ट, त्रेसष्ट आणि चार सदुसष्ट, यांचा गुणाकाराला पहा सहाशे पंच्याहत्तर. सात नंबरचं उदाहरण आहे एकसष्ट गुणिले दोन, बे एक बे, बे सख बारा, या ठिकाणी हातचा आलेला नाही, गुणाकाराला एकशे बावीस. पुढचं उदाहरण आहे सत्तावन्न गुणिले पाच, पाच सत्ता पस्तीस, पस्तीसला पाच, हातच्याले सात, हातचे या ठिकाणी तीन आलेले आहेत. पाचा पाचा पंचवीस, पंचवीस आणि तीन अठ्ठावीस, दोनशे पंच्याऐंशी हा यांचा गुणाकार आला. आता ही शेवटची दोन उदाहरणं पण आपण सोडवूया. सहासष्ट गुणिले चार हे एक उदाहरण आहे. चार सख चोवीस, चोवीसला चार, हातच्याले दोन, चार सख चोवीस, पंचवीस सव्वीस, दोनशे चौसष्ट गुणाकार आहे. नव्वद गुणिले आठ, आठ शून्य शून्य, आठ नव्वे बहात्तर, सातशे वीस हा गुणाकार आहे. तर मुलांनो, आपण या ठिकाणी दोन अंकी संख्येला एक अंकी संख्येनं कसं गुणायचं हे शिकलोय. पुढं तुम्हाला स्वाध्याय पण मिळणार आहे. एक पाच उदाहरणं आहेत पुढं, ती उदाहरणं तुम्ही सोडून त्यांची उत्तरं मला कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवायची आहेत. हा व्हिडिओ कसा वाटला हे देखील मला कमेंट बॉक्समध्ये तुम्ही अवश्य मला कळवा.